धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाच्या निमित्ताने महाराजांचे शौर्य आणि धर्मरक्षणासाठी दिलेले बलिदान नव्या पिढीपर्यंत पोहोचेल. महाराणी दमयंती उदयनराजे भोसले. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या कुटुंबियांसह चित्रपटाच्या टीमने पाहिला धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. महाराणी दमयंती उदयनराजे भोसले आणि राजमाता कल्पनाराजे प्रतापसिंह महाराज भोसले यांनी केले चित्रपटाचे भरभरून कौतुक. संदीप मोहिते पाटील प्रस्तुत आणि उर्विता प्रोडक्शन निर्मित धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा बहुप्रतीक्षित नुकताच प्रदर्शित झाला असून मराठी मनाला अभिमान वाटावा असा हा चित्रपट आहे. सध्या या चित्रपटाची सगळीकडे हवा असताना या चित्रपटाच्या टीमने छत्रपती शिवाजी महाराज यांचे वारसदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब, महाराणी दमयंती उदयनराजे भोसले आणि राजमाता कल्पनाराजे प्रतापसिंह महाराज भोसले आणि त्यांच्या कुटुंबियांची सातारा येथील जलमंदिर पॅलेस या त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या ठाकूर अनुप सिंग, निर्माते संदीप मोहिते पाटील, दिग्दर्शक तुषार शेलार आणि चित्रपटाच्या इतर टीमने जलमंदिर पॅलेसमधील प्रसिद्ध आई तुळजाभवानीच्या मंदिरात जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला नमन करत देवीची पूजा करून देवीचे आशीर्वाद घेतले. सोबतच पॅलेसची सैर घडवत असताना उपस्थितांसोबत संवादही साधला. या व्यतिरिक्त श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या कुटुंबियांनी चित्रपटाच्या टीमसोबत धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपटही पाहिला. चित्रपटाचा ट्रेलरचेही पहिले सादरीकरण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्यासमोर करण्यात आले होते.
हिंकार रूपा हिंकार निलया हिंप्रदा
यावेळी त्यांनी या ट्रेलरचे भरभरून कौतुक केले.
हिंप्रदा रक्षामणाज ललिता लब्धिमुक्ता लताञ्जिता लंबोदर प्रभुर्लभ्या लज्जाड्यलयवर्जिता.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या कुटुंबियांसाठी या खास शोचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या कुटुंबियांनीही या चित्रपटाचे भरभरून कौतुक केले असून हा चित्रपट आवर्जून पाहण्याचे आवाहनही केले आहे. आपला सातारासाठी रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार.
श्री
संभाजी महाराज प्रेरणा, धर्मरक्षक और राजनीति और अ, राजा होते हुए एक कैसा कैसा एक वो अनुभव हुआ इस पिक्चर में, वो शब्दों से आगे मतलब कि मुझे बोलना बहुत मुश्किल होगा, लेकिन एक अपील करूँगी मैं सबको की इतकं छान मूवी केली आहे की सर्व लोकांनी येऊन बघायचं. एक हिस्ट्री का बहुत इम्पोर्टेंट जो हिस्ट्री जो लिखते हैं वो अपनी तरफ से लिखते हैं लोग, तो कई चीज़ें दिखने को नहीं मिलती हैं, पढ़ने को नहीं मिलती हैं. और अ, अभी इस तरह का ज़माना निकला है कि मीडिया के थ्रू अपन बच्चों बच्चों तक पहुंच सकते हैं और जो हिस्ट्री जो भूल गए हैं उसको वापस अपन रिवाइव कर सकते हैं और इतने अच्छे से, इतना खूबसूरत अ, उन्होंने बनाया है और अ, खूप खूप छान. मला काय गूज पंप्स गूज पंप्स आले.
Okay, thank you.
Sambhaji महाराजांचा दैदिप्यमान इतिहास हा सर्वांपर्यंत पोहोचावा यासाठी हा चित्रपट केलेला आहे. तर अ, सगळ्यांनी बघावा. अ, लहान मुलांना स्पेशली आता आपण पिक्चर बघतो, ॲनिमल किंवा पुष्पा वगैरे या गोष्टी बघतो, हे सगळे खोटे कॅरेक्टर्स आहेत आणि अ, त्याच्यातनं काय अ, काय पिढी होणार आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. पण आपले जे खरे हिरो आहेत, जे खरे इतिहास आपला जो घडलेला आहे, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, हंबीरराव, त्याच्यावरती आपण जे काही चित्रपट करतोय हे आपल्या मुलांना दाखवा. अ, त्याच्यातनंच भवितव्य हिंदुस्थान आणि पुढची पिढी आपली घडली जाणार आहे. अ, तर सगळ्यांनी बघा पिक्चर आवर्जून. धन्यवाद. हर हर महादेव.